नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. गरम हळद पाणी पिण्याचे 4 मुख्य फायदे तुम्हाला सांगते. पहिलं, जर हे पाणी तुम्ही सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी प्यायलात तर वजन कमी व्हायला मदत होते, कारण अंगावरची सूज कमी होते. बेसिकली वॉटर रिटेन्शन कमी व्हायला मदत होते. दुसरं, संधिवाताचा त्रास कमी होतो. जॉईंट पेन ज्यांना आहे त्यांना गरम हळद पाण्याने खूप चांगला फरक पडू शकतो. तिसरं, तुमची इम्युनिटी वाढायला मदत होते, रोगप्रतिकारशक्ती वाढायला मदत होते, कारण हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्मसुद्धा असतात. आणि चौथं, सगळ्यात महत्त्वाचं, जर पिरियड्समध्ये किंवा मासिक पाळीच्या वेळेस जर पोट खूप जास्त दुखत असेल तर गरम हळद पाणी हे एका पेन किलरच्या गोळीपेक्षाही जास्त फास्ट काम करतं. त्यामुळे गरम पाणी हळद प्यायला विसरू नका. सकाळी उठल्यावरच घेतलं पाहिजे असं काही नाही, पण तुम्ही जर वेट लॉस डाएटवर असाल किंवा थायरॉईड असेल, PCOD असेल आणि अंगावर सूज येत असेल तर मात्र हे सकाळी उठल्यावर घ्यायला विसरू नका. धन्यवाद.